वाद घालणाऱ्या व्यक्तींसमोर वाद घालण्याआधी हे काही प्रश्न स्वतःला जरूर विचारा. मानवी नातेसंबंधांमध्ये मतभेद होणं ही अत्यंत नैसर्गिक प्रक्रिया आहे. दोन व्यक्तींचे विचार, मूल्य, संस्कार, दृष्टिकोन व अनुभव वेगळे असतात. त्यामुळे मतभेद अपरिहार्य आहेत. पण हे मतभेद वादात परिवर्तित झाले की मानसिक ताण, तणाव, नात्यांमध्ये दुरावा, राग, कटुता आणि कधीकधी हिंसाही उद्भवू शकते. मानसशास्त्र सांगते की प्रत्येक वादाचा आपल्यावर दीर्घकालीन परिणाम होतो. त्यामुळे वाद घालण्याआधी थांबून काही प्रश्न स्वतःला विचारणं आवश्यक आहे. हे प्रश्न केवळ मानसिक आरोग्य सुधारतात असं नाही, तर संवाद अधिक परिणामकारक व नातं जपणारं ठरतं. या लेखात आपण संशोधनाधारित मानसशास्त्रीय माहितीच्या आधारे वाद घालण्याआधी विचारायचे प्रश्न आणि त्यामागचं वैज्ञानिक स्पष्टीकरण पाहणार आहोत. नंबर एक, मला खरंच हा वाद करायची गरज आहे का? सर्वात पहिला प्रश्न म्हणजे हा वाद खरंच आवश्यक आहे का? मानसशास्त्रीय दृष्टीने कॉन्फ्लिक्ट अवॉइडन्स थेअरी सांगते की अनेकदा आपण ज्या मुद्द्यांवर वाद घालतो ते क्षुल्लक असतात. उदाहरणार्थ, एखाद्या छोट्या कामावर, घरगुती जबाबदाऱ्यांवर किंवा वैयक्तिक आवडीनिवडींवर. या गोष्टी दीर्घकाळात फारसा फरक घडवत नाहीत. संशोधन युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगन मधील एका अभ्यासानुसार साठ टक्के वाद हे ट्रिव्हियल मॅटर्सवरून होतात आणि ते टाळले असते तर नातं अधिक आनंदी राहिलं असतं. स्वतःला विचारा, हा वाद माझ्या मूल्यांशी, भविष्यासोबत, नात्याशी जोडलेला आहे का, की फक्त माझ्या अहंकाराशी? नंबर दोन, समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेण्याचा मी प्रयत्न केला आहे का? मानसशास्त्रीय संकल्पना पर्स्पेक्टिव्ह टेकिंग हे कौशल्य प्रत्येकाला आत्मसात करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण समोरच्याच्या दृष्टिकोनातून विचार करतो तेव्हा वादाची तीव्रता कमी होते. संशोधन Journal of Personality and Social Psychology दोन हजार अठरामधील अभ्यासानुसार दुसऱ्यांच्या भूमिकेतून विचार करणाऱ्यांचे वाद चाळीस टक्के लवकर मिटतात. स्वतःला विचारा, मी समोरचं काय म्हणतोय हे ऐकून घेतलं आहे का, की फक्त प्रत्युत्तर द्यायचे म्हणून मी शब्द गोळा करतोय? नंबर तीन, वाद घातल्यानंतर नात्यावर काय परिणाम होऊ शकतो? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण रिलेशनशिप सायकॉलॉजी सांगते की वारंवार वाद घालणं नात्यातील विश्वास, आत्मीयता आणि सुरक्षितता कमी करतं. संशोधन हार्वर्ड स्टडी ऑफ ॲडल्ट डेव्हलपमेंटनुसार वाद घालणाऱ्या जोडप्यांमध्ये नातं टिकण्याची शक्यता तीस टक्केने कमी असते. उलट जे जोडपी शांत संवाद साधतात त्यांचं नातं दीर्घकाळ टिकतं. स्वतःला विचारा, हा वाद माझ्या जोडीदाराशी, मित्राशी किंवा सहकार्याशी असलेलं नातं कमकुवत करेल का? नंबर चार, मी आत्ता कोणत्या भावनेतून वाद घालत आहे? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण राग, तणाव, निराशा किंवा असुरक्षिततेच्या भावनेतून वाद सुरू झाला तर त्याचा शेवट साधारणतः नकारात्मकच असतो. संशोधन अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार भावनिक असंतुलनाच्या अवस्थेत सुरू झालेल्या पंच्याहत्तर टक्के वादांमध्ये गैरसमज वाढतात आणि नात्यांवर विपरीत परिणाम होतो. स्वतःला विचारा, मी शांत मनस्थितीत आहे का, की रागामुळे माझं बोलणं तीव्र होणार आहे? नंबर पाच, हा वाद माझ्या अहंकाराचा आहे का, की खरंच मुद्दा महत्त्वाचा आहे?
मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. इगो डिफेन्स मेकॅनिझममुळे आपण कधीकधी फक्त मी बरोबर सिद्ध करण्यासाठी वाद घालतो. यामध्ये तथ्य, नातं आणि संवाद यांचा बळी जातो. संशोधन. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार पंचेचाळीस टक्के वाद हे इगो क्लॅशमुळे होतात आणि त्यातून समाधान मिळत नाही. स्वतःला विचारा, मला खरंच समस्या सोडवायची आहे का, की फक्त माझं म्हणणं योग्य आहे हे दाखवायचं आहे? नंबर सहा. हा वाद भविष्यातील तणाव निर्माण करेल का? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. स्ट्रेस सायकल थेरी सांगते की प्रत्येक वाद हा नवीन तणावाचं बीज पेरतो. भविष्यात लहान प्रसंगांवरही मोठा संघर्ष होऊ शकतो. संशोधन. जर्नल ऑफ हेल्थ सायकोलॉजी दोन हजार सोळामधील संशोधनात आढळलं की सततच्या वादांमुळे रक्तदाब, झोपेचे विकार आणि चिंता, अँझायटी वाढतात. स्वतःला विचारा, हा वाद सोडवण्याने मला मनशांती मिळेल की नवा तणाव? नंबर सात. वाद घातल्याने काही सकारात्मक बदल घडेल का? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. सर्व वाद नकारात्मक नसतात. जर वादामुळे समस्या सोडवण्याची दिशा मिळत असेल तर तो रचनात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह ठरतो. संशोधन. कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन स्टडीजमधील निष्कर्ष सांगतात की पंचवीस टक्के वाद योग्य संवादाने चांगल्या बदलांना कारणीभूत ठरतात. स्वतःला विचारा, हा वाद आमचं नातं सुधारेल का, की फक्त कटुता वाढवेल? नंबर आठ. माझं उद्दिष्ट वाद घालणं आहे की समाधान शोधणं? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग अप्रोच सांगते की जर उद्दिष्ट समाधान शोधणं असेल तर वाद फलदायी ठरतो, पण उद्दिष्ट जिंकणं असेल तर संवाद अपयशी ठरतात. संशोधन. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या अभ्यासानुसार जे लोक सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात त्यांचे वाद पासष्ट टक्के अधिक यशस्वीपणे मिटतात. स्वतःला विचारा, मी समोरच्याला हरवू इच्छितो का, की दोघांनी मिळून मार्ग शोधावा असं मला वाटतंय? नंबर नऊ. मी शांत राहिलो तर परिस्थिती सुधारेल का? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. कधीकधी शांत राहणं हा सर्वोत्तम पर्याय असतो, कारण शांततेतून आपण विचार स्पष्ट ठेवू शकतो. संशोधन. mindfulness रिसर्च स्टडीजमध्ये नमूद केलं आहे की तीस सेकंदाची शांतता वाद कमी करण्यासाठी प्रभावी ठरतो. स्वतःला विचारा, जर मी आत्ता मौन राखलं तर वाद टळेल का आणि नंतर मी अधिक स्पष्ट बोलू शकेन का? नंबर दहा. वाद घालणं माझ्या मानसिक आरोग्यासाठी योग्य आहे का? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. वारंवार वाद घालणारे लोक अँझायटी, डिप्रेशन आणि फ्रस्ट्रेशनला बळी पडतात. संशोधन. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हू यांच्या अहवालानुसार सतत तणावपूर्ण वाद घालणाऱ्या व्यक्तींमध्ये मानसिक आजार होण्याची शक्यता दोन पट जास्त असते. स्वतःला विचारा, हा वाद माझ्या मानसिक शांततेला धक्का देईल का? वाद टाळण्यासाठी काही उपाय.
नंबर एक, active listening, सक्रिय ऐकणं. प्रत्युत्तर देण्यासाठी नव्हे तर समजण्यासाठी ऐका. नंबर दोन, इमोशनल रेग्युलेशन, भावना नियंत्रण. राग आला की थोडा वेळ थांबा. नंबर तीन, I statements वापरा. तू नेहमी असं करतोस ऐवजी मला असं वाटतं म्हणा. नंबर चार, win win विचार. स्वतःचा विजय नको तर दोघांचं समाधान हवं. नंबर पाच, mindfulness आणि डीप ब्रिदिंग. वादाच्या वेळी श्वासावर लक्ष केंद्रित करा. वाद टाळणं नेहमी शक्य नसतं, कारण तो मानवी नात्यांचा एक भाग आहे. पण वाद घालण्याआधी स्वतःला योग्य प्रश्न विचारले तर तो वाद नातं बिघडवण्याऐवजी सुधारण्यासाठी उपयोगी ठरू शकतो. मानसशास्त्र सांगतं की जिंकणारा वाद तोच जो दोघांच्या मनशांतीसाठी मार्ग शोधतो. म्हणून पुढच्या वेळेस कोणी वाद घालण्याच्या भूमिकेत असेल तेव्हा थांबा, खोल श्वास घ्या आणि हे प्रश्न स्वतःला विचारा. कदाचित त्या क्षणात शांतता राखणं हा सर्वात मोठा विजय असेल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.